नमस्कार दोस्तांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आता आम्ही सगळेजण चाललो आहे कोल्हापूरला, कारण उद्या एक कार्यक्रम आहे आणि रक्षाबंधन पण आलं आहे. सगळ्यात आमच्या बहिणी बहिणी सगळी तिकडेच येणार आहे, सगळ्यांचंच रक्षाबंधन होतं आहे म्हणून आता चाललो आहे. तर गाडी वगैरे धुतली आहे, सगळं झालं आहे, तर बसायचं आणि निघायचं. त्याच्यावर फक्त एकदा शेवटचं एक कापड फिरवून घेऊया, मग कसं विजिबिलिटीला काय अडचण येणार नाही हो, बाकी काही विषय नाही. निघालो आम्ही कोल्हापूरच्या मार्गाला. हे डब्यातनं शिरा आणलेला, शिरा खायचा, कारण गाडी थांबवायची नाही कुठं, आपल्याला जायचं नॉनस्टॉप, म्हणून गाडीतच ही शिरा खायचा. ही ट्रॅक्टरवाला मध्ये घुसलाय, त्यानं पूर्ण सगळ्या ट्रॅफिकचे डायरेक्शनच चेंज केले. डाव्या बाजूचं ट्रॅफिक सगळं उजव्या बाजूला केलं. तेच की डांबरवाला आहे का इथं पॅचिंग करायचं चालू आहे.
लागलो आपण मेन रस्ता.
तिथं आता उडपी फास्ट फूडला थांबलोय, तर जरा म्हणलं आता चहा वगैरे प्यावा. आयाला आमच्या चहा प्यायचा होता, चहा पिऊ आपलं आणि मग जाऊ पुढं. थोडं असं मध्ये एखादा ब्रेक, असं नॉनस्टॉप जायचं म्हणजे मी नको वाटतं, ब्रेक घेऊन गेला कसं जरा बरं वाटतं. मला चहा तर आपला आता पिऊन बघू. काय झालं, गरम आहे का? मला सवय गरम प्यायची, मन्याला नाही. अरे चहा तरी इथं आपल्याला भाऊनी क्वालिटी दिलता, मला जर आवडला, कारण मला माझा सोडला आणि शंकरांना सोडला, दुसऱ्या कोणाचा चहा आवडत नाही. तिसरा आज ह्यांचा आवडला. आता माझी बारी आहे गाडी चालवायची, त्यामुळे आता बसून जाऊ कोल्हापूरपर्यंत, काही विषय नाही. राहिले आता एक अर्ध्याभर तासाचा रस्ता. बेल्ट लाव पहिला, ते महत्त्वाचं आहे. आता कोल्हापुरात एंट्री करतात आम्हाला ट्रॅफिक लागले भरपूर, दुसऱ्याच सिग्नलला. आता मागं पण बघू शकता किती ट्रॅफिक आहे, बघाल तिथं नुसती लाईनच आहे गाड्यांची. जर उतरलो आता हे मन्यानं बघा मागची खिडकी उघडीच ठेवून गेलाय. तर आता आत्याच्यात आलोय आमच्या आजीला सोडायला. जायचं गणपतीला? होय.
गणपती बाप्पा
तुला आठवतंय का?
कुठं जायचं?
माणगावला जायचं ना?
नाही नाही, गणपती बघायला कुठे जायचं?
अरे ते मोठा क्रेन पण माणगावला छोटा असते ना, मोठा क्रेन न उचलते तो कुठं आहे? क्रेन न कुठल्या गावाला उचलते तो?
सांगोल्यात. आहेत ना, आम्हाला जायचं आहे खाली अतुल दादाच्या घराकडं, मग तिथं मम्मी थांबली आहे. आणि विषय असा आहे की आता इथनं आम्हाला बस नाही तर रिक्षा काय तर बघायची आणि तिथनं जायचं आहे. पप्पा गेलेत बाहेर ते NCC त्यांच्या कामाला, त्यामुळं आमच्यावर आता ही वेळ आली. जाऊ चला. तर शेवटचं एकदा रिक्षा भेटली आपल्याला. इथनं मीटर पडले 22 रुपयापासून सुरुवात आहे मीटरची.
तिला आपण इथं हॉटेलमध्ये जाऊ, इथं अतुल दादा वहिनीला भेटू, अंशा असला तर अंशाला पण भेटू आणि मग इकडे जाऊ घरी. आमचा कोल्हापूरचा पैलवान आमची वाट बघत बसलेला. कितवीला गेलास आता?
दुसरी.
बरं, तू माझा व्हिडिओ बघतोस का नाही?
बघतोय.
कसा असतोय व्हिडिओ?
चांगला.
चांगला असतोय.
हम्म.
लय दिवसानं मावशीच्या हातचं वांग, आमटी, भाकरी आणि जिलेबी वगैरे मस्त एकदम. लय दिवसानं खायला आले, लय भारी वाटायला आले. आणि टीव्हीवरती बी मस्त पैकी खट्टा मिठ्ठा पिक्चर लागलाय, लय भारी. मी चाललोय इथं मागं दत्त महाराजांचं मंदिर आहे, दत्त महाराजांचं दर्शन घ्यायला चाललोय. तिथनं जाऊन परत आपल्या महालक्ष्मीला पण जायचं आहे. तर महाराजांचं तर दर्शन घेतलंय, दर्शन घेऊन भारी वाटलं बघा. तिथं शांत वातावरण असतंय, एकदम मस्त वाटतंय. काही बडीशेप घेतली म्हणे आणि ते खाऊ. तरी माधवा रोडला आज काहीच गर्दी नाही, नाहीतर दरवेळेला या टायमाला एवढी गर्दी असते की उभा राहायला सुद्धा जागा नसते, एवढं गर्दी असते बेकार या रोडला. आम्ही आपल्या महालक्ष्मी मंदिराच्या उत्तर दरवाजाला आहे, तर इकडनं एंट्री, इकडनं एंट्री करायची, मग जायचं आतमध्ये. पहिला कसं असायचं, या टायमाला जास्त गर्दी नसायची, पण आता 12 महिने देवी देवळात गर्दी असते, त्यामुळं आम्हाला मुखदर्शनच घ्यावं लागतं, कारण आम्ही कायम घाईचं दौरं करत असतो कोल्हापूरला. दर्शनाची लाईन ह्या इथनं सुरुवात आहे बघा, ह्या इकडनं. ते बऱ्यापैकी सगळी बालाजीला जाऊन आलेली सगळं. आता जरा सुट्ट्यांचा कालावधी, लॉंग विकेंड, सगळेजण बालाजीत जाऊन टक्कल करून आलेले दिसते ते. वारणा मिल्क शॉपिंगमध्ये इथलं दूध फेमस आहे, ते दूध प्यायसाठी आलतो. खरं नशीब आमचं असं की आम्हाला भेटलंच नाही, संपलं त्यांच्यापासलं दूध. म्हणून आता प्लॅन कॅन्सल केलाय, तर जायचं आपल्या आपल्या कामाला. काय तर चाट खायला आलोय. तर लहान असताना आजोबा आमचं मला घेऊन येत होतं इथं चाट खायला. मी लय किती माहिती आहे, जवळपास एक 7-8 वर्षाचा असेल तेव्हापासून इथं मला घेऊन येतात. भारी असतं इथला चाट. काही असा काही चाट आहे आपला, तर खाऊन बघू पहिल्यासारखी टेस्ट आहे का नाही. टेस्टमध्ये काय सुद्धा चेंज ना, सेम टू सेम हा अशी टेस्ट आहे बघा. त्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या, बरं वाटलं. जवळपास एक 4-5 वर्षांनी मी पण आलो असेल या इथं, पण भारी वाटलं. ते आल्यावर आता क्रितिशचा आणि ह्याचा धिंगाणा चालू झाला बघा, दोघांचा फुगे खेळणं. आम्ही आता चाललोय, मी अतुल दादा आम्ही सगळेजण चाललोय जेवायला. तर त्यानं कुठं नेल तिकडे जायचं. आता त्या हॉटेलला आलोय तिथली स्पेशल थाळी खायसाठी. बघू आता अतुल दादा विचारायला आलाय ते शेअरिंगचा आहे का, कारण हे बारका कार्यकर्ता आमचा काय सगळी काही खात नाही, त्यासाठीच. आतमध्ये सगळं पूर्ण फुल आहे, आम्ही वेटिंगला बसलोय. मग आता थांबायचं थोडा वेळ, त्यांनी टेबल लावून देतो म्हणलेत मला. आता ही थाळी बघूनच विचार करा की ह्याच्यामध्ये किती पदार्थ असणार आहेत. वाट्या बघा किती, 3 आणि ह्या 3 6, 6 वाट्यांमध्ये काय काय आयटम आहेत. आता मला पण उत्सुकता लागली आहे नेमकं काय काय देणार असतील ह्यामध्ये. तर बघू आता येऊन भरायला चालू करतील, दाखवतोच तुम्हाला ते पण. आता तर एवढं भरले, अजून ह्यातलं अजून 2-3 आयटम यायचं राहिलं. तर सुरुवात कुठनं करू हे मला कळेना, पण सुरुवात तर करावीच लागणार आहे. करू आता ढोकळ्यापासून करू सुरुवात, आवडता ढोकळा आहे.
कटलेट पण आहे.
बंद करू.
जेवण तर झालं आमचं, क्वालिटीत झाले. एवढं होतं की पोट एकदम जाम भरले. भात थोडा थोडाच घेतला. गुलाबजाम तेवढं लय क्वालिटी होतं. गुलाबजाम तेवढं निबार ताणून हाणले. का भरलाय, जाऊ आता घरला. आम्ही जेवण करत होतो तोपर्यंत इकडे पाऊस वा कसला पडलाय. सगळा रस्ता एकदम चिकचिक झालाय. हा, मला काय माहित सुद्धा नाही पाऊस बिऊस पडलेला. वातावरण क्वालिटी झाले खरं, काय म्हणा. आम्ही तर भावांनो आलो आता घरी. तर आता तुम्हाला काय करायचं माहिती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब थोडं करा. भेटू आता उद्या व्हिडिओ.